आजच्या पत्रकार परिषदेचे महत्त्वाचे मुद्दे एक चार पाच मुद्दे महत्त्वाचे आहेत जो बारा तारीखला जनता दरबार झाला मला वाटतं जिल्ह्यातली पहिली गोष्ट आहे की लोकांना थेट आपले प्रश्न आपल्या अडचणी मांडण्याचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी त्याच्यामुळे विशेष करून आपल्या देवगड तालुक्यातले जे प्रश्न आहेत विशेष करून देवस्थान इनामत गाव जे आहे त्याच्यामध्ये आहे कोटकामता असेल खुडी असेल तोरसळे असेल किंजवडे असेल त्या गावांमधली विकास कामं ही जवळजवळ ठप्प जमा होती आणि त्या विकासकामा कामांपैकी महत्वाचे मुद्दे की पी एम किसान ही एक महत्त्वाकांक्षी योजना केंद्राची ही गेले दोन हजार एक पासून जवळजवळ बंद होती ह्याचं कारण की तिथे जे जमनी कसतात शेतकरी ते कुळ म्हणून देवस्थान इनाम आणखीन त्या मार्गांच्या पूर्वीपासून कुळ म्हणून शेती करतायत आणि कुळ असल्यामुळे त्यांना त्याचा लाभ मिळू शकत नाही असं एक एक बावीसपासून त्यांची पेन्शन बंद झाली त्या जनता दरबारामध्ये हा प्रश्न आम्ही लावून धरला मेरबां जिल्हाधिकारी पालकमंत्री यांनी शासनास याबाबत ताबडतोब ठोस कारवाई करून त्या संदर्भ संदर्भातला जी आर काढावा अशा प्रकारचे आदेश दिलेले मुद्दा क्रमांक दोन या भागातल्या वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या होत्या त्याच्यामध्ये शेतविरी असतील गुरांचे गोठे असतील ह्या सुद्धा योजना या वरील लाचक याच्या प्रमाण अटी लावल्यामुळे योजना बंद होत्या त्या बाबतीत सुद्धा काही प्रमाणात निर्णय बऱ्यापैकी झालेले आहेत नंबर तीन देवड तालुक्यातला जो एक पुलाचा अत्यंत महत्वाचा प्रश्न होता की जेणेकरून कोटकाम ते दहीबाव ने जोडणारा ते चौदा वरचा जो साडेपाच कोटीचा पूल गेले अनेक वर्ष आम्ही त्या प्रतीक्षेमध्ये होतो जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी बांधकाम मंत्र्यांनी तसं आमदारांनी या सगळ्यामध्ये पुढा पुढाकार घेऊन हा पुलाचा प्रश्न मार्गी लावलाय अर्थसंकल्पामध्ये त्याला पाच कोटीपेक्षा जादा रक्कम मिळाली आहे आणि प्रत्यक्ष पुलाच्या कामाला बोर ट्रायल असतील त्याचं ड्रॉइंग असेल त्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि निश्चितपणे नजिकच्या काही महिन्यात त्या पुलाचं काम सुरू होईल त्याचप्रमाणे महत्वाकांक्षी प्रकल्प जो अडवींच्या काळापासून आहे रस्ते विकास कार्यक्रम जो आहे त्यापैकी पी एम किस रस्ते विकास मंडळ देवगड तालुक्यातले एक तीन चार रस्ते महत्वाचे की जे सिमेंटचे पूर्णपणे रस्ते होत आहेत की ज्यामुळे या रस्त्यांचं लाईफ हे वाढणारे त्याच्यामध्ये म्हणजे बांबरवाडी असेल दाभोळे गणेशनगर ते, ते दे वरेरी ढोलकाठी असेल दैभाव तांबळले असेल चाफेडचा गावठणमध्ये घाडीवाडी असेल अशा प्रकारचे महत्वाचे रस्ते हे सुद्धा मंजूर झालेले आहेत त्याचप्रमाणे बजेटमध्ये सुद्धा सुमारे या पुलासकट आठ ते नऊ कोटीची कामं या देवगड तालुक्याला मिळालेली आहेत बाहेर डीपीसी असेल जनसुविधा असेल सांगायचं तात्पर्य एकच आहे की कधी नेवढा एवढा पैसा तालु ससाथी, भुषे, भुषे ता हा तालुक्याच्या विकासासाठी शासनात उपलब्ध करून दिला आहे आणि प्रत्यक्ष त्याचे कार्यवाहीला सुद्धा सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे कोटकमतेचा एक विषय अनेक वर्ष प्रलंबित होता थोडाफार तो सुटलेला आहे. उपकेंद्र इमारत ती त्या गावाच्या सोयीसाठी उपकेंद्र इमारत मंजूर होती पण देवस्थानाच्या नामोळे त्याचं बक्षीसपत्र होत नाही. हा शासनाला नियम लावल्यामुळे त्याच्यावर सुद्धा त्या जनता दरबारामध्ये मार्ग काही प्रमाणात निघाला आहे की हा कोटकामता तुरी असेल किंजडो असेल हा रेव्हेन्यू इम आहे कारण समजा दहा रुपये जमा केले तर एक शासनाला भरावे लागतात तर त्या नियमाच्या आधारे ह्या उपकेंद्राचा प्रश्न सुद्धा हा सुटलेला आहे आणि मला वाटतं वैयक्तिक रामा योजना असतील सार्वजनिक विकासाची कामं असतील ह्याच्यामध्ये जे अडथळे सगळे होते हे निश्चितपणे दूर करण्याचा प्रयत्न झाले आणि आम्ही मागणी केले की दर महिन्याला या शासनान प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक विधानसभा मतदारसंघा अशा प्रकारचा जनता दरबार घ्यावा जेणेकरून गोरगरीब लोकं असतील आमच्यासारखे कार्यकर्ते असतील या लोकांची कामं व्हावी आणि जनतेचं जीवन सुखकर व्हावं यासाठी हा प्रयत्न आहे मला वाटतं पहिला पालकमंत्री आहे की जनता दरबार थेट प्रशासनासमोर उत्तरं देऊन त्याची कार्यवाही झाली की नाही याच्या प्रकारची लेखी उत्तरं संबंधित तक्रारदार असतील विकासाचे प्रश्न म्हणणारे कार्यकर्ते असतील मला असं वाटतं आतापर्यंत बावीस प्रश्नांची बा। उत्तरं ही देखील करेक्ट राम गंडल ही मला मिळाली आहे आणि त्याची कार्य कार्यवाही ती सुरू झाली आहे तिसरा मुद्दा असा आहे की आपल्या विशेष करून देवगड तालुक्यात आंबा बागायतदार आहेत कालू बागायतदार आहेत थोड्या नारळ बागायतदार आहेत तर याच्यामध्ये दरवर्षी वडवे लागत आहेत करोड रुपयाचं नुकसान या वडव्यांमुळे होतंय तर सिंधुरत्न बंधन त्या वणवे प्रतिबंधक म्हणून जे आपण तणनाशक म्हणतो शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर उपलब्ध करून देण्याचे आदेश सुद्धा हे त्या दिवशी देण्यात आलेले मुद्दा क्रमांक दोन सिंधुरुज योजनेमधनं आज आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक असे शेतपाठ आहेत की बारमाही शेतपाठ की पावसाळी शेतपीक घेता येते पण उन्हाळ्यात सुद्धा त्या शेतपाटाचा पाण्याचा उपयोग करून आपण शेती पिकू शकतो तर अशा प्रकारचे जवळ तालुक्यातले पाच ते सात शेतपाट आपण पायलट प्रोजेक्ट म्हणून त्याची अंदाजपत्रक करण्याचं काम सुरू आहे त्याचप्रमाणे विभागा हो विभागामार्फत जिल्ह्यात ठराविक ठेकेदारांनाच कामं दिली जातात हा प्रश्न आम्ही लावून धरला आहे तीन किंवा तीन चार ठेकेदार आहेत आणि ते ठेकेदार आपल्या खालच्या पोट ठेकेदारांना कामं देत आहेत त्यामुळे कामाचा दर्जा हा पूर्णपणे घसरलेला आहे त्याविरुद्ध सो आवाज उठून देवळ तालुक्यातली सहा ते सात कामं ती पत्र निभागामार्फत करण्यात यावी अशा प्रकारच्या मागण्या केल्या आहेत त्याची इस्टिमेट करण्याचं काम सुद्धा पत्रिभागामार्फत सुरू केलेलं आहे उपयोग त्या जिल्ह्यातले प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे झालेला आहे एवढं सांगावं लागेल भविष्यात अशा प्रकारचा मार्गावरूनच येणारे सत्ताधारी किंवा आम्ही आम्हाला जावं लागेल किंवा एक सुत्य उपक्रमाबद्दल बांधकाम मंत्र्यांचं आमदारांचं आणि जिल्ह्यात आमच्यासारखे जे सगळे कार्यकर्ते प्रश्न घेऊन गेले होते त्यांना सुद्धा धन्यवाद द्यायला पाहिजे की ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे असतात शहरी भागातले प्रश्न वेगळे असतात शेवटचा जिल्हा राहायचा मला वाटतं दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी आपल्या जिल्ह्याला मेडिकल कॉलेज मंजूर झालं तर त्याचं पहिला जे आर निघाला जो डिसेंबर मध्ये बावीस मध्ये तो जे आर असा होता की तीन वर्षासाठी फक्त जिल्हा रुग्णालय हे मेडिकल कॉलेजसाठी वापरावयास दिलेलं आहे दुर्दैवान ऑक्टोबरमध्ये नंतर जो जे आला डिसेंबरमध्ये त्याच्यामध्ये कायमस्वरूपी एक शब्द बदलला तर ते जिल्हा रुग्णालय पूर्णपणे जिल्हा मेडिकल कॉलेजसाठी देण्यात आलेलं आहे आज अशी वस्तुस्थिती आहे की जिल्हा रुग्णालयात माझ्यावर आता घाटे साहेब आहेत त्याने एखादा पेशंट पाठवला त्याला चांगली ट्रीटमेंट मिळू शकते पण उद्या जिल्हा रुग्णालयाचं रूपांतर मेडिकल कॉलेजमध्ये आता झालेलंच आहे त्यामुळे जी आज लोकांना सेवा मिळते ती सेवा योग्य प्रकारे मिळणार नाही आमची शासनाला विनंती आहे जिल्हा रुग्णालय असंच ठेवून आहे तिथेच जे मेडिकल कॉलेज मंजूर झालंय शासकीय हो। त्यासाठी स्वतंत्र प्राधिकरणाची जागा शेकडो वगैरेच आहे आपल्या जिल्ह्यामध्ये ओरसून लागूनच तिथे नसेल तर कुडाळमध्ये आहे दु। देवळ मे सुद्धा कोल्हामध्ये येऊन देऊ तर जिल्हा रुग्णालयाची इमारत आहे ती ठेवून शासकीय मेडिकल कॉलेजसाठी स्वतंत्र हे सुरू करावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे आणि ती मागणी सुद्धा गांभीर्यान ही घेतलेली आहे